हळू हळू हळू. अरे देवा, फुटलं का डोकं?
लागलं.
तर आलं आणि डोक्याला लागला तिचं पण. हळू. आणि खूप छान आहे आणि थोडंसं लहान मुलासाठी इकडे खेळण्यासाठी मस्त आहे. आणि विशेष काही रावल्या जात नाही, कारण आपल्यासोबत आलेले. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ सुरुवात झालेला आपल्या विशेष म्हणजे गणपतीपासून. कुठलाही म्हटलं गणपती जे असते आरंभ प्रतीक असतात. दर्शन वगैरे घेतलं आम्ही नेमकेच आता गणपतीचं. आणि इकडं मस्तपैकी मोठं धरण आहे छानसं. आणि बरेच जण आलेले असत, तर कमेंटमध्ये सांगणार आहे बरेच जण कुठलं आहे तर. तर असं आहे, गणपतीचं दर्शन झालं आणि महाराज होते, सर्वांनी त्या महाराजाचं पण दर्शन घेतलं. आणि पिंजरचे आहेत का?
पिंजरचे आहेत ते महाराज.
म्हणजे कुठे बसतात ते, कोणत्या मंदिरावर?
म्हणजे जनार्दन महाराज आहेत ते.
हां,
त्यांचं दर्शन.
अच्छा, दत्ताची सवारी.
दत्ताची सवारी.
हां, अच्छा. हां, आणि आणखी मजा राहणार आहे आपली, कारण आता आम्ही मस्तपैकी जे मोठं धरण दिसत आहे इकडं, तिथं छान छान बोट वगैरे आहे, तर बोटमध्ये बसतात.
आणि बोट वगैरे चालू आहे तिथं बोट. हो, खूप मोठं धरण आहे. महानचं धरण म्हणतात
हो, मानचं धरण.
हम्म.
आणि आम्ही आलेलो आहे वाघ्याला,
हो, वाघा
वाघा घाट म्हणतात. ॲक्च्युली मी पहिल्यांदा आलेला आहे.
नाही, खूप छान आहे इथलं पर्यटन वगैरे.
हां, राधिका आता इकडचं म्हटल्यावर राधिका जास्त वेळेस आलेलं असेल आणि अभि ओम सर्व आलेले असेल.
हो,
पण मी कसं आहे, खूप जण कार्यक्रम वगैरे राहत होते आणि आधी आमंत्रण होतं.
हो.
आमंत्रण असतानाही मी कधी आलेलं नाही आहे, है ना.
हो,
आणि इकडं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे ना,
हनुमानाचं. हो, ते खूप असं पाहण्यासारखं आहे.
आणि खूप मस्त आहे, खूप मस्त आहे, खूप मस्त.
बोट वगैरे चालू आहे तिकडं याच्यामध्ये.
पकड. तर आता आम्ही बसणार आहे बोटीमध्ये.
हो, हे अशा प्रकारचं पर्यटन आहे.
हो.
म्हणजे महानला लागलेलं आहे हे.
तुझा हात मोबाईलवरती येत आहे, कॅमेऱ्यावरती आहे ना. मस्त आहे, खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
हो, आणि वरचं पण आहे. आणि ते महाराज आहे ना, कोणते महाराज?
हो, जनार्दन महाराज इथं वेगळे आहेत का मग?
नाही नाही, त्या महाराजांनी समाधी घेतलेली आहे.
अच्छा, तिथं जाणारच आहे आपण.
हो, तिथं पण जायचं.
हां, पाहणार आहे.
पण तिथं फोटो वगैरे काही शूट वगैरे चालणार नाही आहे.
हां, ठीक आहे, चालते ना. जिथपर्यंत आपला व्हिडिओ चालला तिथपर्यंत आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हो, पूर्ण दाखवायचं आपल्याला.
हो,
भक्तिसागर तीर्थयात्रा वाघागड म्हणतात.
अच्छा.
हम्म.
हां, तर मस्त आता इकडे मंदिरं पण आहे. असं इकडे कुठं महादेवाचं मंदिर आहे.
इकडे महादेवाचं मंदिर. हो.
हो, आणि आपल्या व्हिडिओमध्ये ओळख करून द्यायचं राहिलं आहे,
हो, ओळख करून द्यायची. आई.
कारण इकडं ओम आहे.
हो, हे माझा भाऊ आहे लहाना. हो, मोठा भाऊ आहे.
हे मोठं, हां, हा मोठा भाऊ राधिकाचा ओम,
आणि ही माझी आई.
अभिषेक. आणि इकडं मामी आता सासूबाई आणि राधिका नेहमी आपल्या व्हिडिओमधलं.
मामी. हो.
आणि तिकडं काय ते म्हणतात,
इथलं महादेवाचं मंदिर.
गट्टूचं नाव काय?
गट्टू माझा चुलत भाऊ.
चुलत भाऊ आहे ना, समर्थ नाव आहे त्याचं ॲक्च्युअली.
समर्थ नाव आहे त्याचं, त्याला पण गट्टू म्हणतात.
हां, गट्टू म्हणतात. मस्त.
तिथं सरस्वती मातेचं मंदिर.
भरपूर मंदिर आहे. आणि खूप दिवसानंतर आम्ही आता कसं ॲक्च्युली आलो, पण बोटमध्ये बसलेलो नव्हतो. आज सर्वजण बसणार आहे बोटमध्ये.
आई कुठली देवी?
चला दर्शन.
सरस्वती. नाही, सरस्वती वगैरे नाही. तिकडे आहे सरस्वती मातेचं मंदिर.
वाघा माता, वाघाचे देवी उभे राहतात ना, तेव्हाच राहतात.
हो, बरोबर आहे.
हळू हळू हळू. अरे देवा, फुटलं का डोकं? तर आलं आणि डोक्याला लागला तिचं पण.
लागलं ना.
हळू घ्यायचं. आणि हे कसं कमान थोडी मंदिरात छोटीच राहते ना, त्याच्यानं लागतच राहते. त्याच्यात थोडंसं इथं वाचलं, डोकं फुटलं नाही. खूप जोरानं लागलं का?
हम्म.
मलम लावायचं
मला कुठे?
सोबत नसेल तर
एकदम लागलं. हा.
हम्म.
थांबा, इकडेच बघून घेऊ आपण काय तर. खूप जोरानं लागलं. तर मित्रांनो सर्वजण आलेले होते, फक्त आपला एक जण राहिला होता, वैभव. वैभव म्हणजे याची ओळख राहिलेलं करून द्यायची, खूप जण ओळख आहे. तर हा मावशीचा मुलगा आहे माझ्या. तर तू म्हणसाल व्हिडिओमध्ये आता नवीन नवीन माणसं काय दाखवत आहे तू, कारण जर <clears throat> इकडचं आयचं आता पकडलं तर त्याच्या हिशोबानं मावस भाऊ आहे. आणि तो राहिला होता मागं, ॲक्च्युली मानमध्ये होता. फोन लावला आणि चांगलं चालू आहे म्हटलं, इकडं मस्तपैकी वातावरण आहे आणि फिरायला आलेला आम्ही, तू पण ये. कॉल केल्यावर लगेच तो आला इकडं. आणि आता थोडंसं जे आहे आम्ही काटेपूर्णाचं काय म्हणतात तिकडे धरणं किंवा आणखी फिरण्याचं मोठं हे आहे. कुठे जाणार आपण?
संस्थान आणि
संस्थान आहे तिकडं, तर तिथं जाणार आहे. आणखी काय काय इथं?
तर काटेपूर्णा प्रकल्प आहे.
हां,
अभयारण्य काटेपूर्णा.
अभयारण्य. चला तिथं जायचं आहे आम्हाला. ॲक्च्युली जर आम्हाला जर वेळ वेळ कसला लवकर बसला तर आम्ही बोटीतने पण बसणार आहे. ती काय रेल्वे पण आहे एक, त्यामध्ये जर बसणार आहे तिथं पण जाणार आहे.
हां.
चला आता पहिले आम्ही दर्शन करणार आहे इथं. विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर आहे, वासुदेव जे आहे देव आपले भगवान, त्याचं दर्शन होणार आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजाचं पण इथं मंदिर आहे सर्व. आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात तेव्हा इथं बोर्ड वगैरे लावतात. श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा ते चालू होणार आहे आता 2 ते 4 पर्यंत. आणि हो मस्त आहे इथं आणि खूप सारं रम्य वातावरण आहे, कारण बाजूला धरण, छानसे पक्षी सर्व. आणि यावर्षी जी आहे असा बोर्ड वगैरे तयार केला त्यांनी आणि त्याच्या हिशोबाने कार्यक्रम जर यायचं असलं तर तुम्ही येऊ शकता इथं प्रोग्रामला. तर बघा असे कार्यक्रम आहेत सर्व. ॲक्च्युली उलटा कॅमेरा असल्यामध्ये उलटं दिसणार आहे, समजणार नाही. चला दर्शन घ्यायचं आहे, सर्वजण गेलेलं पुढं. तर इथं विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर असं आहे. दर्शन घेतलेलंच आहे आम्ही लगेच, फक्त व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून दाखवलं आहे. कारण इकडे राधिका समोर. आणि हे कुठलं आहे का? आता आपण नाव सांगितलं याचं वासुदेव महाराज, वासुदेव महाराज, ठोकरकर महाराज आहे, सॉरी.
ठोकरकर महाराज. नाही, ठोकरकर महाराज नाही, वासुदेव महाराज.
हां, वासुदेव महाराज आहे. तेच तर म्हटलं मी व्यवस्थित नाव घेतलं होतं. अच्छा, ठोकरकर वासुदेव महाराजाचे ठोकरकर महाराज गुरु आहे आणि आपले ज्ञानेश्वर महाराज. अशी मूर्ती आहे. मस्तपैकी मंदिर आहे. तर खूप चांगले असतात, म्हणजे सर्व असायलाच पाहिजे. क्षेत्र तसं असते, थोडा वेळ बसतात, प्रसाद होतात, कार्यक्रम होतात. तर मित्रांनो आता आपण आलेलो मस्त काटेपूर्णा धरण, म्हणजे महानच्या बाजूलाच आहे इथं काटेपूर्णा अभयारण्य इथे आलेलं आहे. आणि आतमध्ये खूप सारं चांगलं आहे, म्हणजे एकदम मस्तपैकी आहे इथं चांगलं. आणि विशेष म्हणजे जास्त फेमस आहे आपल्या बिबट्यासाठी, जे चिता वगैरे प्राणी आहे ते, हरणं आणि स्पेशल आहे. तर बघा अशा प्रकारचं आहे. यालाच रानमांजर पण म्हणतात काही जण. मी इथे राहतो, खेळतो, मस्ती करतो, माझ्या घरी आपले सर स्वागत आहे, असं आहे तिथं लिहिलेलं समथिंग. आणि मस्तपैकी प्राणी इथं पाहायला भेटतात आपल्या, जसे बगडं, पक्षी आहेत खूप सारे, हरणं असंही इथं फक्त त्याचं ते प्रतिकृती ठेवलेले आहे. हे सर्व जे प्राणी आहेत ससा, तर हे आपल्याला आतमध्ये गेलं धरणाच्या ठिकाणी तर तिथं पाहायला भेटतात. याचं जे जे प्राणी पाहायला भेटतात आपल्याला त्याचं इथं पहिले हे ठेवलं आहे त्यांना मूर्त्या वगैरे पाहण्यासाठी. तर असं वन्यजीवाचे नंदनवन काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्य मस्तपैकी आहे. अजगर पण दाखवलं इथं आणि खूप छान आहे. आणि थोडंसं लहान मुलासाठी इकडे खेळण्यासाठी मस्त आहे. आणि विशेष काही रावल्या जात नाही कारण आपल्यासोबत आलेले.
राधिका आहे, मामी आहे आणि अभि आहे इकडे. हां, मस्त झोके घेऊन चालू.
मस्त एन्जॉय एन्जॉय.
हा, चांगलं वाटत आहे. याच्या आधी फक्त आपण कुठे गेलो होतो? कारंजाचं गार्डन.
हो, वॉटरपार्क. मी हे इथं नेहमी आले.
तर इकडं तुझं माहेरचं इकडचं आहे ना? मी आज पहिल्यांदा इकडे आलेलं आहे. खरं सांगू तर मी पिंजरला खूप वेळा यायला आहे, मानला पण यायला आहे, पण एक काटेपूर्ण अभयारण्य पाहिलेलं नव्हतं. आज पहिल्यांदा मी पाहत आहे.
आणि इथं खूप सारं आहे आतमध्ये गार्डन, अभयारण्य.
हां, तर आपल्याला उशीर झाला ना, आपल्या तिथंच खूप उशीर झाला, त्याच्यामुळे वेळेवरती जे होतं आम्हाला बोटमध्ये जायचं होतं तिकडं आणि ते ट्रेन होते, तर त्याचा टाईम 4:30चाच होता मित्रांनो.
हो, बंद झालं.
आम्ही आलो इथं 5 वाजता आणि 5-10 मिनटं आल्यावर बाहेर पाहतो, त्यांनी सांगितलं की तुम्हाला 5च्या नंतर टाईम अलाउड नाही आहे, भले तुम्ही 4:30पर्यंत आले असते किंवा 5-10 मिनटं लेट असते तरी आम्ही तुम्हाला एक्सक्लूज केलं असतं की बा तुम्हाला दिलं जाऊ दिलं असतं आतमध्ये, पण त्यांना जाऊ नाही दिलं.
तेच तर.
तर थोड्या वेळ म्हटलं 1 घंटा जरी आपला टाईमपास झाला इथं तर खूप मस्त होईल. तर इथं डायरेक्ट आलेला मी आणि आल्याबरोबर काय पहिले थोडासा एन्जॉय केला, पाहिलं कसं आहे, तर मग शूट घ्या म्हटलं, राहिलेलं आहे. आणखी खूप सारे इथं जे झोके वगैरे घेण्यासाठी भंगा आहे आणि इकडं घसरगुंडी स्लाईडमध्ये आलं आणि चांगलं आहे, छानसं आहे.
घसरगुंडी, स्लाईड.
आणि ते दोन बघा कोण आहे तिकडं,
अभि आणि गट्टू. हो, तिथं बसलेलंच नाही आपण, तिथं बसलो.
गट्टू तर तिकडं बसलेलं आहे. आणि इकडं असं घसरगुंडी आहे, हे गोल फिरण्यासाठी पण आहे. आणि तिथं फोटो पण काढले आम्ही, तिथे तिथली दिसत आहे तिथं. आणि लहान मुलासाठी खेळण्यासाठी खूप मस्त आहे, फक्त लहान करत आहे. <coughs> तर वेळ झालेला आहे, तिकडे आवाज येत आहे.
बालोद्यान फक्त लहान मुलांकरिता, पण आपल्याला बसतो.
हां, तर असं आहे मित्रांनो, ॲक्च्युली आम्हाला व्हिडिओमध्ये खूप. तर मित्रांनो आम्ही मस्त आलेलो काटेपूर्ण अभयारण्यामध्ये, थोडंसं एन्जॉय केलं इथं, झाला उशीर पण ठीक आहे, पुढच्या वेळेस आम्ही नक्की तुम्हाला दाखवणार आहे आणि तिकडे जाणार आहे आतमध्ये आणि तुम्हाला नक्की चिता <clears throat> पाहायला भेटणार आहे. तर आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे.